मोठी बातमी आहे, भुवनेश्वरमध्ये मोदींच्या भव्य रोड शोला सुरुवात झाली आहे. या संपूर्ण मार्गावर दुतर्फा लोकांनी प्रचंड गर्दी करत मोदी यांचे भाजपचे झेंडे आणि बॅनर फडकावून स्वागत केलं. या रॅलीमध्ये लोकांचा आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह दिसतोय. भुवनेश्वरमधली ही समोरची दृश्य आपण बघतोय. narendra modi यांचा हा भव्य रोड शो, अनेक बाईक्स आणि कार्स या रॅलीत सामील झाल्यात. भुवनेश्वरमधली ही live दृश्य आपण बघतोय. भाजपचे झेंडे हातात घेऊन अनेक कार्यकर्ते जे आहेत ते मोदींच्या सोबत या रॅलीत सामील झालेत. शेकडोच्या संख्येनं कार्स आणि बाईक्स या रॅलीत सामील. मोदी मोदीचा जयघोष जो आहे तो भुवनेश्वरमध्ये सध्या ऐकायला मिळतोय. सचिन गव्हाणे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. सचिन, live दृश्य येतात भुवनेश्वर मधली, काय सांगशील?
म्हणजे narendra modi गेल्या कित्येक दिवसांपासून विविध ठिकाणी ज्या आहेत त्या सभा घेऊन आपला प्रचार करत आहेत आणि दिवसाला तीन, चार, पाच म्हणजे त्याला लिमिट नसताना अशा सभा घेत आहेत. त्यानंतर आज एका नव्या माध्यमातून आपला प्रचार ते पुढे नेताना दिसत आहेत. ओडिसामध्ये भुवनेश्वर येथे त्यांनी रोड शो काढलेला आहे. रोड शोच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचून अधिकाधिक भाजपला मतदान करा यासाठी त्यांची मोहीम चाललेली आहे. पूर्ण रस्त्याच्या दुतर्फा जी आहे ती लोकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. संध्याकाळ झाल्यानंतर देखील इतक्या लोकां लोकां लोकांना मतदारांपर्यंत आपला पक्ष पोहोचवण्यासाठी narendra modi जे आहेत ते गेल्या कित्येक दिवसांपासून प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हा एक त्यांचा प्रचाराचाच भाग म्हणावा लागेल. वैभव.
नक्कीच सचिन, तुर्तास धन्यवाद. आपण बघतोय मोदी हात हलवून अभिवादन करतायत, अभिवादन स्वीकारतायत कार्यकर्त्यांचं, नागरिकांचं. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह. भुवनेश्वरमध्ये मोठी रॅली जी आहे ती मोदींनी काढली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.